अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई की ओर.
उध्दव ठाकरे यांची बारा मार्च रोजी राळेगाव येथे जनसंवाद जाहीर सभा, आगमनाची जय्यत तयारी सुरू. शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांची बारा मार्च रोजी मंगळवारी गांधी लेआउटमध्ये भव्य जाहीर सभा होणार आहे. उध्दव ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी राळेगाव विधानसभा क्षेत्रातील तसेच यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून लाखोच्या संख्येने शिवसेना पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचे संजय देशमुख, महाविकास आघाडीचे यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्राचे उमेदवार, यवतमाळ जिल्हा शिवसेना प्रमुख किशोर इंगळे, विनोद काकडे, राळेगाव तालुका प्रमुख शिवसेना इम्रान पठाण, राळेगाव शहर प्रमुख यांनी सांगितले आहे. त्यांच्या आगमनाची राळेगाव येथील गांधी लेआउटमध्ये भव्य मंडप उभारण्याची जय्यत तयारी सुरू आहे.